नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा, अधांतर. सुधाकर रोजच्याप्रमाणे लवकर आवरून निघाला. तेवढ्यात आईने हाक मारली, अरे ऐकलंस का, राणे काकांचा फोन आलेला काल. हो का, मग काय म्हणाले काका? तब्येत बरी आहे ना त्यांची? खूप वर्ष झाली ना त्यांची भेट नाही झाली. हो रे, अरे पण फोन यासाठी केलेला की त्यांची रमा आठवते का तुला? आपल्या सुमासोबत अभ्यासाला यायची आपल्या घरी. हो गं आई, तिला कसा विसरेन मी, खूपच गोड होती ती. आणि हो, माझ्याशी बोलताना नेहमी लाजायची. आई, आपण गाव सोडून बाबांच्या नोकरीसाठी नागपूरला आलो आणि इकडचेच झालो, पण गावाकडची मजाच वेगळी. हो, पण काय करणार. आई, मी कॉलेजला होतो तेव्हा राणे काका नेहमी म्हणायचे, मला जावई म्हणून देऊन टाका याला. आणि या त्यांच्या मस्करीला रमा खरं समजून लाजायची. तीच काय? अरे हो, तिचं लग्न ठरले. अगं चांगलीच बातमी आहे की. कधी आहे लग्न? येत्या चौदा तारखेला. आपल्या सगळ्यांना अगदी आग्रहाचं आमंत्रण दिलं आहे. अगं आई, मला कसं जमेल? मला ऑफिसच्या कामासाठी बारा तारखेलाच मुंबईला जायचं आहे. तू आणि बाबा या जाऊन, मी तुमची जाण्याची सगळी व्यवस्था करतो. बरं चल, मी निघतो. बाबा येतो. सुधाकरला ऑफिसला पोचायला थोडा उशीरच झाला. तो केबिनमध्ये जातो तोवरच महादू शिपाई आला. साहेब, तुम्हाला मोठ्या साहेबांनी बोलावलं आहे. बरं आलोच, म्हणून सुधाकर बॉसच्या केबिनमध्ये गेला. May I coming sir? Yes coming. Sorry sir, आज थोडा लेट झालो. It's okay. अरे तुला मुंबईला जायचं आहे, आहे ना लक्षात? ऑफकोर्स सर, बारा तारखेला निघणार आहे. गुड. पण सुधाकर, तुला बहुतेक प्रोजेक्ट कंप्लीट होईपर्यंत तिकडेच राहावे लागेल. मग तुला कंपनीकडून राहायची व्यवस्था हवी की पर्सनल करशील? नाही सर, माझ्या ओळखीच्या आहेत, मी करेन सोय. ओके, मग लागा कामाला. Best of luck. Thank you. संध्याकाळी नेहमीप्रमाणे बाबांची औषधं घेतली. आईला कॉल केला. हॅलो आई, काही आणायचे आहे का विचारले. आईने काही नाही आणायचे असं सांगून फोन ठेवला. दोन दिवस बाकी होते मुंबईला निघायला. सुधाकरचा मामेभाऊ मुंबईमध्येच राहायला होता. सुधाकरच्या अचानक लक्षात आले, तो करेल आपल्या राहण्याची व्यवस्था. मोबाईलमध्ये त्याचा नंबर शोधून त्याला कॉल केला. हॅलो, राजेश का? मी सुधाकर बोलतोय. अरे सुधाकर, बोल, कशी आठवण काढलीस? काय म्हणतोय, बरे आहेत ना सगळे? अरे हो हो, मला तर बोलू देशील? मी मुंबईला येतोय ऑफिसच्या कामासाठी. माझी काही दिवस राहण्याची व्यवस्था होईल का कुठे?
सुद्या, कुठे म्हणून काय विचारतो? आपलं घर आहे ना, मग दुसरीकडे कशाला सोय हवी? अरे तसं नाही, ऑफिसचं काम किती दिवस चालेल माहीत नाही, उगीच तुला त्रास नको. बरं, बाबांच्या ओळखीचे आहेत, त्यांचा फ्लॅट सध्या खालीच असतो, ते गावीच राहतात, विचारून कळवतो सकाळी. बरं चल बाय, भेटू आल्यावर म्हणून फोन ठेवला. आईबाबांच्या जाण्याची पण सोय केली. ट्रॅव्हल्सची तिकीट बुकिंग करून ठेवली. सकाळी राजेशचा कॉल आला, राहण्याची सगळी व्यवस्था होईल म्हणून. चला, राहण्याची सोय झाली म्हणजे मोठा प्रश्न सुटला. बारा तारखेला सकाळीच आटोपून सुधाकर पहिल्या ट्रेनने मुंबईला निघाला. जवळपास आल्यावर राजेशला कॉल केला. राजेश, मी थोड्या वेळात पोहोचेन, तू स्टेशनलाच भेट. तिथून आपण सरळ मला राहायची सोय केली आहेस ना तिथेच जाऊ. सुधाकर पोहोचायच्या अगोदर राजेश त्याची वाट बघत उभाच होता. भेटल्यावर राजेशने टॅक्सी बोलवली. दोघे टॅक्सीने रूमवर गेले. राजेश चावी घेऊन आलेला. दोघांनी सोसायटीत एंट्री केली तसं सुधाकर म्हणाला, सोसायटी तर खूपच छान आहे. दोघे तिसऱ्या मजल्यावर पोहोचले. राजेशने दरवाजा उघडला. दोघे आत गेले. सुधाकर म्हणाला, घर अगदीच छान आहे. सध्या कोणी राहत नाही असं वाटत नाही. बोलत बोलत बॅगा बेडरूममध्ये ठेवल्या आणि फ्रेश होऊन बाहेर आला. तसं राजेश म्हणाला, चल मी जातो, तुला काही लागले तर सरळ मला कॉल करायचा. ओके बाबा, thank you, तुझ्यामुळे छान सोय झाली माझी. बाय म्हणून राजेश निघाला. प्रवास करून थकल्यामुळे सुधाकर बेडवर पडला. कधी डोळा लागला समजलंच नाही. जाग आली तेव्हा खिडकीतून बाहेर लक्ष गेलं. अंधार दिसला. घड्याळ पाहिले तर सात वाजून गेलेले. उठून लाईट चालू केली. फ्रेश होऊन खाली निघाला. जवळपास जेवणासाठी मेसची सोय आहे का पाहावं म्हणून. जवळ कुठेच नाही दिसली. मग हॉटेलमध्येच जेवायचं ठरवले. जेवणाची ऑर्डर देऊन घरी आईला कॉल केला. व्यवस्थित पोचलो वगैरे असं बोलून झालं. तुम्ही उद्या सकाळीच निघा, जरा लवकर, म्हणजे गाडीच्या वेळेत पोहोचाल. पोचल्यावर मला कॉल करायला विसरू नका. बाबांना पण सांग. औषधं सगळी सोबत घ्या. थंडी आहे, गरम कपडे घेऊन जा. गावी खूप थंडी असते. काळजी घ्या. आई पण तिकडून तेच सांगत होती. बोलून झालं तोपर्यंत जेवण आलं. जेवण करून परत रूमवर आला. उद्याच्या प्रोजेक्ट मीटिंगचं प्रिपरेशन लॅपटॉपवर करून सुधाकर झोपला. सकाळी रोजच्या रुटीनप्रमाणे आवराआवर करून ऑफिसला निघाला. जाताना कुठेतरी नाश्ता करू म्हणून. खाली जाताना दुसऱ्या मजल्यावर पन्नाशीच्या वयाच्या काकू भेटल्या. ओळख नव्हतीच त्यामुळे फक्त स्माईल दिली. तसं काकू म्हणाल्या, नवीन दिसतोस, कुणाकडे पाहुणा म्हणून आलास का? नाही काकू, मी वरच्या मजल्यावर राहायला आलो आहे थोडे दिवसांसाठी. ऑफिसचं काम संपलं की जाणार नागपूरला. एकटाच आहेस? हो एकटाच. आई बाबा नागपूरला असतात. चला बोलू नंतर म्हणून सुधाकर निघाला. काही लागलं तर सांग म्हणून काकूंनी पण दार बंद केलं.
ऑफिसला जाऊन नवीन ओळखी करून घेतल्या. काम संपलं तसं येतानाच मेस शोधली. पत्ता आणि ॲडव्हान्स देऊन रूमवर आलो. मुंबईच्या ऑफिसचा पहिला दिवस छान गेला असं स्वतःशीच बोलत सुधाकर फ्रेश झाला. जेवण आलं मेसमधून. गरम गरम जेवून घ्यावे म्हणून जेवायला बसला. तेवढ्यात बाबांचा कॉल आला. आम्ही गावी पोचलोत, काळजी करू नकोस, सगळी व्यवस्थित आहेत, तू स्वतःची काळजी घे असं म्हणून बाबांनी कॉल ठेवून पण दिला. बहुतेक पाहुणे असतील, खूप दिवसांनी भेटली सगळी मंडळी म्हणून कॉलवर जास्त बोलले नाहीत बाबा. जेवण आटोपून तासाभरासाठी प्रोजेक्टचं काम करत होता. जेमतेम दहा वाजत आले असतील आणि परत बाबांचा कॉल आला. बघून सुधाकर घाबरला. परत का कॉल आला असेल विचारातच फोन रिसीव्ह केला. हॅलो बाबा, काय झालं असं एवढ्या उशिरा फोन, सर्व ठीक आहे ना? बाबा म्हणाले, काही ठीक नाही रे, सगळं संपलं. अहो बाबा, काय झालं नीट सांगाल का? आई ठीक आहे ना? हो, आम्ही ठीकच आहोत, पण इकडे काहीच ठीक नाही. का, काय झालं? अरे आपली रमा. बाबा, काय झालं रमाला? अरे हळद समारंभ पार पडला आणि ती तिच्या खोलीत गेली आणि दहा मिनटं झाली असतील तोवर तिच्या रूमला आग लागली. ती एकटी होती रूममध्ये. बाबा, रमा कशी आहे आता? हॉस्पिटलला नेलं आहे, नव्वद टक्के भाजली आहे असं डॉक्टर म्हणालेत. वाचण्याची शक्यता कमी आहे. हे काय होऊन बसलं बाबा? बाकी सगळे ठीक आहेत ना? बाकी ठीक आहेत सगळे. मी निघू का गावाकडे? नको, तू येऊन काय करशील, आम्ही आहोत सगळे. काळजी घ्या बाबा. मला कळवा तसं काही असेल तरी. हो कळवतो, चल ठेवतो. फोन कट झाला. सुधाकर शांतच बसला. त्याला अगोदरची रमा समोर दिसायला लागली. त्याच्यापेक्षा तीन चार वर्षांनी लहान होती. रमा आणि सुधाकरची बहीण सुमा सोबतच शाळेत होत्या. रमा तेव्हा खूप सुंदर दिसायची, पण मी पाहून खूप वर्ष झाली. आता तर ती खूपच सुंदर दिसत असेल. का घडलं असं तिच्यासोबत? देवा लवकर बरी कर तिला म्हणून सुधाकरने हात जोडून देवास नमस्कार केला. प्रोजेक्ट बघण्यावर लक्ष लागेना. रमा, राणेकाका, काकू समोर दिसत होते. लॅपटॉप बाजूला ठेवून तसाच विचार करत बेडवर पडून राहिला. पहाटेचे चार वाजले असतील. पुन्हा फोन वाजला. बाबांचाच होता. हॅलो, बोला बाबा. अरे सुधाकर, रमा गेली रे सगळ्यांना सोडून. पुढे काय बोलावे काहीच सुचेना. हॅलो, ऐकतोस ना? हो बाबा, पण कसं सगळं अचानक? देवापुढे कुणाचं काही चालत नाही बघ. बरं, आम्ही आता दशक्रिया होईपर्यंत गावीच थांबतो. तू पण काळजी घे. हो बाबा. फोन कट केला. असं कसं झालं सगळं या विचारात पुन्हा झोप येईना. सहा वाजेपर्यंत तसाच बेडवर पडून राहिला. नंतर उठून आवरून ऑफिसला जायची तयारी केली. घराला कुलूप लावून निघाला. तेवढ्यात पायऱ्यांवरून वीस बावीस वर्षाची तरुणी येताना दिसली. सुधाकरला पाहून छान स्माईल दिली. ओळख नसतानाही कसं स्माईल या विचारात असताना ती म्हणाली, हाय.
सुधाकर पण हॅलो, मी तुमच्या वरच्या म्हणजे चौथ्या मजल्यावर राहते. म्हणजे अजून सामान शिफ्ट व्हायचं बाकी आहे. तुम्ही एकटेच आहात? सुधाकर म्हणाला, हो, सगळे गावी आहेत. आणि तुम्ही? मी पण एकटीच आहे. माझे पण घरचे सगळे गावी आहेत. बरं चला, तुम्हाला उशीर होत असेल ना, पुन्हा भेटू. जवळच तर आहोत. असं म्हणून ती तरुणी भरभर पायऱ्यांवरून वर गेली. नवीन आहे मी, तरी पण ही खूप जुनी ओळख असल्यासारखी कसं बोलत होती. अरे एवढं बोलली पण तिचं नावही विचारलं नाही आपण. जाऊ दे, पुन्हा भेटेलच ना, मग विचारू. या विचारातच टॅक्सीने कधी ऑफिसला पोहोचवलं हे समजलंच नाही. ऑफिसमध्ये गेल्यावर रमाचा विचार परत मनात चालू होता. काका काकूंना एकटीच रमा होती. तिचं पण असं झालं, काय होऊन बसलं सगळं, या विचारातच काम चालू होतं. पाच वाजताची मीटिंग संपवून घरी निघाला. वर जाऊन दरवाजा उघडणार तोवर सकाळची तरुणी पायऱ्यांवर दिसली. आता सुधाकर स्वतःहून हाय म्हणाला. तसं तिनेही लगेच रिप्लाय दिला. तुमचं सकाळी नाव विचारलंच नाही मी. मी सीमा. हाय म्हणून तिनं हात पुढे केला. तसं मी सुधाकर म्हणून त्याने पण हात मिळवला. बोलतच त्याने दार उघडले. तेवढ्यात सीमा म्हणाली, चहा घेणार का तुम्ही? मी छान चहा बनवते. अहो नको, मी घेईन खाली जाऊन. अहो त्यात काय एवढे, आणते मी चहा. की घरीच येताय माझ्या चहाला? मला आवडेल तुम्ही माझ्या घरी चहाला आलात तर. अहो पण कशाला उगीच तुम्हाला त्रास. त्यात कसला त्रास, मी चहा ठेवते, तुम्ही फ्रेश होऊन या. असं म्हणून सीमा घरी गेली. सुधाकर विचारात पडला. एकटी तरुणी, आपण तिच्याकडे चहाला गेलेलं कसं वाटेल? त्यात आजच ओळख झाली आमची. फ्रेश होऊन बाहेर येऊन विचारातच होता, जावं की नको. तेवढ्यात सीमाने पायऱ्यांवरून आवाज दिला, अहो सुधाकर, चहा झाला, येताय ना तुम्ही? हो हो आलोच म्हणून सुधाकर वरच्या मजल्यावर गेला. तसं चौथ्या मजल्यावरच्या बाकीच्या रूम बंदच होत्या. सुधाकर रूममध्ये गेला. तसा रूम छानच होता. सुधाकरने विचारले, कुणाचा आहे रूम? सीमा म्हणाली, आमचाच आहे. खूप वर्ष झाली बाबाने घेऊन ठेवला होता. पण बाबांची कंपनी बंद पडली तसं आम्ही सगळे गावी गेलो. इकडे कोणी लक्षच दिलं नाही. म्हणून म्हटलं आपण तरी बघावं. बोलत बोलत चहा बिस्किटं सुधाकर समोर ठेवली. तिनेही कप उचलून घेतला. सुधाकरविषयी तिने काहीच न विचारल्यामुळे त्याला आश्चर्य वाटत होतं. सुधाकर म्हणाला, जॉबला जाता का?
नाही, मला नाही आवडत घराबाहेर पडायला. बाहेर पडल्यावर घाबरल्यासारखे होते मला. मग दिवसभर काय करणार, की लगेच गावी जाणार तुम्ही? नाही, गावी तर आत्ताच नाही जाणार. तुम्ही किती दिवस आहात इथे? I don't know. Project complete होईपर्यंत तरी आहेच.
सीमा म्हणाली, चांगलंच आहे ना मग, मलाही सोबत होईल. म्हणजे मी पण नवीनच आहे. तुमची ओळख झाली म्हणून बरं झालं. बरं मी काय म्हणते, तुम्ही जेवण बाहेरून मागवता का? सुधाकर म्हणाला, हो, मेस लावली कालच. उद्यापासून तुमचं जेवण मी बनवेन. मलाही एकटीसाठी रोज काय बनवू म्हणून टेन्शन आहेच. दोघांचं बनवलं तर काहीतरी सुचेल तुमच्या माझ्या आवडीनुसार बनवायला. सुधाकर म्हणाला, नको हो, काय हे चहा जेवण, उगीच तुम्ही का त्रास घेता? मला येतं मेसमधलं जेवण. सीमा म्हणाली, अहो त्रास नाही, आणि हो फुकट तर अजिबात नाही, कारण मला बाहेर निघायला आवडत नाही. म्हणून बाहेरच्या सामान वस्तू तुम्ही आणायच्या, जेवण मी बनवेन. आणि हो, इथेच जेवण करत जाऊ, मग तुम्ही तुमच्या रूमवर जात जा. एवढं हक्काने सीमा बोलत होती. यापुढे सुधाकरला नाही म्हणणे शक्यच नव्हते. बरं ठीक आहे, पण आपण एकमेकांना आहो जाऊ बोलवायचं नाही. एवढं हक्काने बोलतोय आपण, खास मैत्री झाली ती पण एकाच दिवसात, तर तू मला तू म्हणूनच बोलायचं काय? हो, मला ही हक्काची मैत्री आवडते. मी निघतो, जेवण येईल. रात्री पण झोप नाही. आज जरा लवकर झोपेन म्हणतो. रात्री का झोप नाही? नवीन ठिकाण म्हणून? नाही, ते आमचे गावी वडिलांचे मित्र आहेत, त्यांच्या मुलीच्या लग्नाला आईबाबा गेलेत, पण तिकडे एक अपघात झाला. हळदी दिवशीच काकांची मुलगी म्हणजे नवरीचा मृत्यू झाला. खूप चांगले आहेत सगळेच. बिचारे काका, एकटीच रमा होती त्यांना. काय अवस्था झाली असेल काका काकूंची देवच जाणे. सीमा म्हणाली, हो का, वाईटच झालं ना. एवढंच बोलली. चल मी येतो, भेटू उद्या म्हणून सुधाकर निघाला. तसं ती पण म्हणाली, बरं गुड नाईट. सुधाकर त्याच्या रूममध्ये आला. बाबांना कॉल केला. बाबा कसे आहेत सगळे? बाबा म्हणाले, अरे कसे असतील, राणे तर खचून गेलाय पूर्ण. बाबा काळजी करू नका, काकांना सांगा, वाटल्यास नागपूरला घेऊन या दोघांना येताना. काकांना देता का फोन, मी बोलतो त्यांच्यासोबत. बरं देतो. हॅलो काका. राणे काका नुसतेच रडत होते. अहो काका रडू नका, जे व्हायचं ते झालं, कुणाच्या हातात नव्हतं, पण तुम्ही त्रास करून घेऊ नका, मी आहे ना तुमचा मुलगा. काका मी येतो लवकरच. ओके म्हणून सुधाकरने फोन ठेवला. तेवढ्यात दार वाजलं. बहुतेक मेसवाला असेल. दार उघडून पाहिलं तर सीमा दारात उभी होती. काय गं, काही हवं आहे का? नाही, काही नाही, सहजच आले होते. बरं तू तुझ्या काकांच्या मुलीला पाहिलंस का कधी? हो, पण बरीच वर्ष झाली. तेव्हा ती लहान, म्हणजे असेल आठवीत, मी फर्स्ट इयरला होतो. लास्ट टाईम तेव्हाच भेटलो. त्यानंतर बाबा आई जायचे गावी, पण मला नाही जमलं कधी जायला. कॉलेज झालं आणि जॉब लागला. पण आता जावंच लागणार काका काकूंसाठी. पण तू का विचारतेस?
काही नाही, सहजच. असं म्हणून सीमा निघून गेली. सुधाकरला प्रश्न पडला, मी एवढा अपघात सांगितला तर सीमा त्यावर काहीच बोलली नाही. मग आता रमाला मी पाहिलं का हे विचारायला का बरं आली असेल? जाऊ दे, असेल तिच्या मनात काही. पण सीमा छानच आहे. आजकालच्या मुली लवकर कुणाशी जुळवून घेत नाहीत, पण ही खूपच मनमिळाऊ आहे, देखणी पण आहे. काय फालतू विचार करतोय मी पण. चांगली मैत्री जमली दोघात. आणि मी काय विचार करतोय? आता रोज सकाळी सीमा नाश्ता, टिफिन सुधाकरला द्यायची आणि ऑफिसवरून येताना सुधाकर घरातील गरजेच्या वस्तू घेऊन यायचा. सुधाकर ऑफिसला जाताना सीमा बाल्कनीत उभी असायची आणि सुधाकर खाली गेला की तिला वर पाहून हात हलवून बाय म्हणायचा. खालच्या काकू त्यांच्या बाल्कनीत तुळशीला पाणी घालत असत. सुधाकरने वर बघून बाय केलं की त्या पण वरती पाहून म्हणायच्या, कोण नाही वर, आणि हा कोणाला हात दाखवतो देव जाणे. अशातच महिना गेला. काका काकू नागपूरला थोडे दिवस राहून परत गावी गेले. रोज आईबाबांशी बोलणं व्हायचं फोनवर. प्रोजेक्ट कंप्लीट झाला तसं नागपूर ऑफिसला बॉसला मेल करून सर्व माहिती दिली. दुसऱ्या दिवशी सकाळीच बॉसचा फोन आला. बॉस म्हणाले, अभिनंदन सुधाकर, तुझ्या काल पाठवलेल्या प्रोजेक्टचं डील फायनल झालं. Thank you sir. Boss म्हणाले, अरे अजून एक गुड न्यूज आहे तुझ्यासाठी. अजून काय सर? अरे तुझं प्रमोशन झालं आणि आता मुंबईच्या ऑफिसमध्येच तुझं ट्रान्सफर पण झालं आहे, तर तुला आता पुढेही तिकडेच राहून काम करायचं आहे. Okay sir, thank you sir, thank you very much. Good news घरी फोन करून सांगितली. आई बाबा पण खुश झाले. आता ज्या घरात राहत होतो तिकडेच राहण्याचा निर्णय त्याने घेतला. आता कायमस्वरूपी राहायचे म्हणजे फुकट नको. म्हणून त्याने राकेशला भेटून सांगितले. राकेशने पण अभिनंदन केले आणि जे तुला भाडं द्यायचं असेल ते ठरवून दे असं म्हणाला. सीमाला सांगावी का बातमी असा विचार करत घरी निघाला. दारात पोहोचणार तेवढ्यात सीमा खाली आली. चल, तुझ्यासाठी खीर बनवली आहे मी. कोणत्या खुशीत खीर? अरे बातमी गोड असेल तर खायला पण गोडच हवं ना. तुला कसं माहीत गोड बातमी आहे म्हणून? अरे ते तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहे. बरं चल, खीर थंड होईल. कधी कधी सीमा जे वागायची ते सुधाकरसाठी अनपेक्षित असायचं. असंच दोघांचं चालू होतं आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात कधी पडले दोघांनाही समजलं नाही. सीमा दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या सुंदरतेत नावाप्रमाणे काही सीमा नव्हती. सहा सात महिने उलटून गेले. घरी कसं सांगावं आत्ताच, नको बघू नंतर, असंच सुधाकर विचार करत होता. एक दिवस बाबांचा फोन आला. तुझ्या लग्नासाठी आम्ही मुलगी पाहतोय, आपल्या नातलगातली आहे एक. तू पण बघून घे म्हणजे आम्हाला बोलणीसाठी बरं. सुधाकरला काय बोलावं कळेना. सीमाबद्दल सांगावं का बाबांना? समजून घेतील का ते? अरे बोलशील का काही? समोरून बाबांचा आवाज आला. तसं धाडस करून सुधाकर म्हणाला, बाबा माझं एका मुलीवर प्रेम आहे. खूप सुंदर सुशील आहे. तुम्ही पण तिला पाहून पसंत कराल. सॉरी बाबा, मी निर्णय तुम्हाला न सांगता घेतला.
अरे आम्हाला पण असंच काही वाटत होतं तुझ्याबद्दल, म्हणूनच लग्नाचा विषय काढला. म्हणजे ओ बाबा? म्हणजे हल्ली तुझं फोन करणं खूप कमी झालंय. तुझ्या आईला शंका आली, कुठल्या मुलीच्या तर प्रेमात नाही पडला, म्हणून आम्ही सहजच लग्नाचा विषय काढला आणि तुझ्या आईची शंका खरी ठरली. बरं, कधी भेटवतोस आमच्या होणाऱ्या सूनबाईला? काय बाबा तुम्ही पण, विचार करून सांगतो, असं म्हणून लाजून सुधाकरने फोन ठेवला. तसाच उठून सीमाकडे गेला. सीमा, सीमा, गोड बातमी सांगायची आहे तुला. काय आहे गोड बातमी? बाबाने तुला भेटायला घेऊन यायला सांगितलं आहे. आपल्याबद्दल मी त्यांना सर्व सांगितले, ते आपल्या लग्नाला तयार आहेत. सीमा खुश होण्याऐवजी नाराज दिसत होती. का गं, तुला न्यूज ऐकून आनंद नाही का झाला? तसं नाही, पण मी कधी लग्नाचा विचार केला नाही. मग आता कर. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? अरे हे काय विचारणं झालं का? सात जन्म प्रेम करते तुझ्यावर मी. बरं बाई, तू विचार करायला जेवढा वेळ हवाय तेवढा घे, मी बोलेन घरच्यांशी. हां ठीक आहे. आता दोघे अगदी मनमोकळेपणे राहत होते. अगदी एकमेकांसाठीच आहेत दोघे असंच. दोघांच्या ओळखीला आणि प्रेमाला एक वर्ष होत आलं. सीमाकडून लग्नाचा काहीच विषय नसायचा. सुधाकरला वाटे बहुतेक घरचे तयार नसतील तिच्या, म्हणून तोही कधी विचारून तिला डिस्टर्ब करत नसे. एक दिवस आईचा फोन आला. हां बोल आई, कशी आहेस? मी बरी आहे, तू कसा आहेस? आणि आमची होणारी सून कशी आहे? हो आई, आम्ही दोघे पण चांगले आहोत. मी काय म्हणते सुधाकर, तू येत्या पौर्णिमेला इकडे येतोस का? का गं, काही खास आहे का? आई म्हणाली, हो खासच आहे. आपल्या रमाला जाऊन वर्ष होतंय. तिचं प्रथम वर्षश्राद्ध आहे पौर्णिमेला. तू कोणत्याच विधीला नव्हतास, म्हणून आता तू आलास तर बरं होईल. राणे भाऊजींना पण बरं वाटेल. आणि येताना दोघे पण या, तुमच्या लग्नाचं पण फिक्स करून टाकू. बरं आई, नक्की येतो, तू नको काळजी करू. काका पण मला बाबांपेक्षा कमी नाहीत. आता त्यांना बघण्याची जिम्मेदारी माझीच ना. बोलून झालं, फोन ठेवला. तसं कॅलेंडरकडे पाहिलं तर फक्त चार दिवसांवर पौर्णिमा होती. सीमाला सांगायला हवं म्हणून सीमाच्या रूममध्ये गेलो. सीमा झोपली होती, अंग गरम होतं. सीमा, काय गं, का झोपलीस? अरे काही नाही, थोडी कणकणी आले, बाकी काही नाही. चल डॉक्टरकडे जाऊ. नको, आता थोड्या वेळात बरं वाटेल. थांब, मी मेडिकलमधून गोळ्या घेऊन येतो, म्हणून सुधाकर बाहेर पडला. मेडिकलमधून गोळ्या घेतल्या. घरी आला. सीमाला गोळी दिली. चहा बनवून देतो म्हणाला, पण सीमा नको म्हणाली. बरं ऐक ना सीमा, तुला काही सांगायचं आहे. सांग ना, मग त्यात काय? आईचा फोन आलेला. रमाबद्दल तुला आपली ओळख झाली तेव्हा सांगितलं होतं ना, तीच प्रथम वर्षश्राद्ध आहे चार दिवसांनी. मला जावं लागेल आणि तुला पण आईने घेऊन यायला सांगितलं आहे. येशील ना?
मला बरं वाटत नाही, तू जाऊन ये. तोपर्यंत बरं वाटलंच तर येईल मी पण. ठीक आहे, आराम कर आता म्हणून सुधाकर बाहेर आला. तीन दिवस झाले पण सीमा फ्रेश नव्हतीच. सुधाकरला काय करावं समजेना. आजारी सीमाला सोडून जायची इच्छा नव्हती आणि न जाऊन चालणार नव्हते. त्याची द्विधा मनस्थिती पाहून सीमा म्हणाली, एक दिवसाचा प्रश्न आहे, जाऊन ये तू. आता सुधाकरला थोडं हायसं वाटलं. पौर्णिमेच्या एक दिवस अगोदरच सुधाकरला निघायचं होतं, कारण पौर्णिमेला निघून विधी वेळेपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. दोन दिवसाचे कपडे बॅगेत टाकून निघायची तयारी झाली. सीमाला भेटण्यासाठी तिच्या रूमवर गेला. ती जणू त्याचीच वाट बघत होती. आलास का? मी वाटच बघत होते, असं म्हणून त्याला मिठी मारली आणि रडायला लागली. जणू पुन्हा परत भेटणारच नाही. सुधाकर म्हणाला, अगं सीमा, काय झालं? दोनच दिवसासाठी चाललो आहे. तू म्हणत असशील तर नाही जात. तसे तिने डोळे डोळे पुसले आणि म्हणाली, नाही नाही, तू जा, मी ठीक आहे. बरं चल निघतो, पोचलो की कॉल करेन तुला. काळजी घे. हो, तूही नीट जा, काळजी घे. सीमा निरोप देताना सुधाकरकडे अशी पाहत होती की पुन्हा कधीच भेटणार नाही ते सुधाकरला स्पष्ट जाणवत होतं. येतो म्हणून सुधाकर निघाला. स्टेशनवरून गाडी पकडली. सीमाचा चेहरा काही केला नजरेसमोरून जात नव्हता. कॉल करू का? नको, आता आराम करत असेल, उगीच माझ्या फोनमुळे डिस्टर्ब होईल. पहाटे पाच वाजता गावी पोचला. गाडीतून उतरल्याबरोबर सीमाला कॉल केला, पण नंबर चुकीचा आहे, तपासून पहा असंच उत्तर येऊ लागलं. असं कसं शक्य आहे? बघू नंतर म्हणून बॅग घेऊन राणे काकांच्या घरी निघाला. घरी सगळे दुःखद वातावरण होते. आई बाबा कालच गेले होते. राणे काका काकू सुधाकरला बघून रडू लागले. त्यांना समजावून सांगून शांत केले. आंघोळ करून विधीची तयारी चालू झाली. ब्राह्मण आले. ब्राह्मणाने विधीला सुरुवात केली. पिंडदान करून पूजेला फोटो मागितला. काकू फोटो घेऊन आल्या. सुधाकर पुढे बसला होता, त्याच्या हातात दिला. सुधाकरने फोटोवरील पेपर काढला. ब्राह्मणकडे देण्यासाठी फोटो सरळ केला आणि काय, एका क्षणात सुधाकरला चक्क घाम फुटला. फोटोमधील तरुणी दुसरी तिसरी कुणी नसून सीमा होती. हे कसं शक्य आहे असं तोंडातून निघालं. तसं बाजूला बसलेले बाबा म्हणाले, शक्य नव्हतं तेच झालं, काय करणार, नशिबापुढे कुणाचे काही चालत नाही. तेवढ्यातून उठून सुधाकर बाजूला जाऊन सीमाला कॉल करू लागला, पण काहीच उपयोग नव्हता. नंबर लागतच नव्हता. काही सुचत नव्हतं. मग थोडं शांत डोक्याने विचार केला की सेम दिसणाऱ्या व्यक्ती असतात म्हणे, तसेच काही असेल. रमा आणि सीमा सारख्याच दिसत असतील. मनाची उगीच समजूत घालून परत विधीला येऊन बसला. पण मनात वेगळंच चालू होतं.
दोन तासात विधी पूर्ण झाला. लगेच बॅग घेऊन सगळ्यांना सांगितलं, ऑफिसमधून ताबडतोब बोलावलं आहे, मला लगेच निघावं लागेल. कुणाच्याही परवानगीची वाट न बघता तडक निघाला. मिळेल त्या गाडीने मुंबईला लवकरात लवकर पोचून काय प्रकार आहे हे जाणून घ्यायचे होते. मिळेल त्या गाडीने एकदाचा मुंबईत पोचला. टॅक्सी करून घरी आला. सरळ चौथ्या मजल्यावर गेला. दाराला कुलूप होतं. परत सीमाचा फोन ट्राय केला, पण तेच. आज तेच दार वेगळं वाटत होतं. असं वाटत होतं खूप वर्ष तिथं कोणी राहत नसल्यासारखं. काय प्रकार आहे काही समजत नव्हतं. मग आठवलं, खालच्या काकूंना माहीत असेल सीमा कुठे आहे ते. म्हणून कधी नव्हे ते काकूंचा दरवाजा वाजवला. काकू बाहेर आल्या. का रे सुधाकर, काही हवंय का? नाही काकू, वरती सीमा राहते ती कुठे गेली माहिती आहे का? काकू म्हणाल्या, कोण सीमा? आणि तुझ्या रूमच्या वरच्या मजल्यावरचे सगळे फ्लॅट बंद आहेत. ते एकाच मालकाचे आहेत, तीनही रूम. तो म्हणे गावीच असतो. मग सीमा? अरे कोण सीमा? आपल्या बिल्डिंगमध्ये सीमा नावाची कुणी राहत नाही. सुधाकरला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. जिच्यासोबत गेली एक वर्ष राहत होता ती इथं राहतच नाही, कसं शक्य आहे? स्वतःच्या रूमचा दरवाजा उघडला. एक ना अनेक विचार डोक्यात चालू होते. घामाघूम झाला होता. डोकं काम करायचं बंद झालं होतं. तसाच बेडवर बसून राहिला. तेवढ्यात कपाटावर ठेवलेल्या डायरीकडे लक्ष गेलं. कसली डायरी? मी तर नाही ठेवली. बघू तरी कसली डायरी ते, म्हणून सुधाकरने डायरी काढली. उघडून बघणार तेवढ्यात लाईट गेली. गरम होत होतं म्हणून बाल्कनीचे दार उघडले. तेवढ्यात एवढा जोराचा वारा आला की असं वाटलं वादळ घरात शिरतंय की काय. डायरी काढून बघायला सुरुवात केली आणि सुधाकरला चक्कर यायला लागली. प्रिय सुधाकर, मी रमा म्हणजेच तुझी सीमा. तू मला ओळखले नाहीस. कसा ओळखशील? आपण भेटूनच खूप वर्ष झालेली. तुझ्या आठवणीत पण नव्हते मी कशी दिसते ते. तुला आठवतं आपल्या सोसायटीत नाटक झालं होतं आपलं मुलांचं, तेव्हा मी आठवीत होते. त्याच वर्षी तुम्ही नागपूरला आलात. त्या नाटकात तू नवरा आणि मी तुझी बायको झाले होते. आणि त्या दिवसापासून मी कधीच दुसऱ्या कोणाचा विचार देखील केला नाही. कॉलेजमध्ये पण मुली बोलायच्या असं कुठे प्रेम असतं का? पण मी म्हणायचे माझं प्रेम कधीतरी तुझ्यापर्यंत पोहोचेल. मग कॉलेज संपल्यावर बाबांनी स्थळ पाहायला सुरुवात केली. तेव्हा पण माझं धाडस नाही झालं. विचार केला तू तर मला विसरला पण असशील, मग कुणाला सांगून काय उपयोग? आईबाबांनी मुलगा चांगल्या हुद्द्यावर आहे, आपण असे गरीब, कसं जमेल? त्यांनी मलाच समजवलं. आमच्याच नात्यातील स्थळ शोधून माझं लग्न जमवलं. पण मला मान्य नव्हतं. मी तुझ्या व्यतिरिक्त कुणाचाही विचार केला नव्हता.
मग काय त्याच्या नावाची हळद लागली. पण कुंकू नाही लावायचं म्हणून हळदी दिवशी मीच माझ्या खोलीला आग लावून घेतली आणि समाधानाने डोळे मिटले. पण तुला भेटण्याची इच्छा अधुरीच होती म्हणून सीमा बनून तुझ्या आयुष्यात आले. मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोलले. पण माझं प्रेम खरं होतं. मला तुझं प्रेम हवं होतं. मला तुझा सहवास हवा होता म्हणून सगळं केलं. तुला आठवतं, मी आंघोळ करून बाहेर आले होते. माझ्या माथ्यावर काहीच नव्हतं. ते बघून तू तुझ्या हाताने मला कुंकू लावलंस आणि मी पूर्णत्वाने तुझी झाले. मला एक क्षण पुरेसा होता तुझ्या प्रेमाचा. तू तर मला पूर्ण एक वर्ष दिलं. मी खूप भाग्यवान होते म्हणून तू मला भेटलास. आणि हो, मी आता निघते, कारण वर्षश्राद्धाचा विधीसुद्धा बऱ्यापैकी तुझ्याच हाताने पार पडला आणि मला शेवटची मुक्ती मिळाली. तुझीच, फक्त तुझी, रमा. सुधाकरच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मनाशीच बोलत होता, तू तुझं साध्य केलंस आणि मला मात्र अधांतरी सोडून गेलीस. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.